जय श्रीराम. आजचा जो मोर्चा या ठिकाणी होता, बांगलादेशामध्ये जे हिंदूंवर त्या ठिकाणी अन्याय होत आहे आणि चैतन्य कृष्णाजी यांना त्या ठिकाणी अटक झालेली आहे. वास्तविक पाहता जेव्हा कोरोनाचा काळ होता, जेव्हा विपत्ती होती, तेव्हा सर्व धर्मियांना इस्कॉन मंदिराने त्या ठिकाणी जे श्री हरे राम हरिकृष्णाजी संस्था आहे त्यांनी खूप मोठं त्या ठिकाणी त्यांना खूप मोठं सहकार्य केलं आणि एवढं सहकार्य करून सुद्धा स्टंटबाजी करून त्या ठिकाणी आमचे साधू संत त्या ठिकाणी अटक झाले, चिन्मय कृष्णाजी त्या ठिकाणी अटक झाले, त्यांचे त्या ठिकाणी ते मुक्त व्हावेत अशी आमची सर्वांची त्या ठिकाणी इच्छा आहे. त्यासाठी या मोर्चाचं आयोजन या ठिकाणी होतं आणि सर्व हिंदू बांधव सुरक्षित राहावे यासाठी या मोर्चाचे आमचे या ठिकाणी आजचा आयोजन या ठिकाणी होतं. सर्व सर्व हिंदू संघटना याच्यामध्ये सक्रिय आहेत. आजच्या याच्यामध्ये अखिल हिंदू समाजातर्फे हा मोर्चा त्या ठिकाणी होता. परिस्थिती अशी आहे की आपलीच माणसं आपल्याला घातक होत आहे. पण सगळ्यात मोठा राग कोणत्या लोकांचा होतो माहितीये का? जेव्हा रॅली चालली होती आणि जेव्हा होते ना यायचं लावणे हावट व्हायचं, तुम्हाला वाईट शब्द तुम्हाला वाटलं वाईट वाटलं तुम्ही त्या ठिकाणी किती हे आपलं काम आहे, हे आपण काय मर्मी प्रभू सठ धनी वैद्य बंदी कवी भानस गुणी अशा नऊ लोकांच्या नादी लागायचं नाही. तुला सांगतो म्हणले मी रावणा तुम्हाला भाषा आहे, नऊ लोकांच्या नादी लागायचं नाही. मी ज्याला आपला वीक पॉईंट माहिती आहे, एक एखादा महाराजच्या गाडीवर एका ड्रायव्हर असला आणि त्याला जर माहित असलं कोणत्या धाग्यावर खातंय ते नादी लागेल का ड्रायव्हरचे? ते <laughs> कधीच नाही लागू शकत ना ते. नाही का शस्त्री मर्मी प्रभू देवाच्या नादी लागायचं नाही, सठ मूर्खाच्या नादी लागायचं नाही, धनी श्रीमंत.
शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की.